Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंद ग्रामपंचायत कडून पोलीस फौजफाट्यासह अनाधिकृत टपऱ्यांवर कारवाई. शेलार आळीतील त्रस्त रहिवाशांनी केली होती तक्रार. वासिंद ग्रामपंचायत कडून पोलीस फौजफाट्यासह शेलार आळीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील अनाधिकृत टपऱ्यांवर आज धडक कारवाई करत टपऱ्या हटवण्यात आल्या. शहापूर तालुक्यातील वासिंद ग्रामपंचायत हद्दीतील वार्ड क्रमांक एक मधील शेलार आळीत जाणाऱ्या रस्त्यावर भरत शेलार, अविनाश चंद्रकांत शेलार आणि योगेश पाटील यांनी ग्रामपंचायतच्या मालकीच्या रस्त्यावर अनाधिकृत टपऱ्या लावल्या होत्या. या अनाधिकृत टपऱ्यांमुळे येथील रहिवाशांना रहदारीसाठी अतोनात त्रास होत असल्याची लेखी तक्रार येथील रहिवाशांनी दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायतकडे केली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने सरपंच राजेंद्र म्हस्कर यांनी त्याच दिवशी म्हणजे अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अनधिकृत टपरीधारक भरत शेलार, अविनाश चंद्रकांत शेलार आणि योगेश पाटील यांना नोटीस बजावून त्वरित टपऱ्या हटविण्यास सांगितले होते. परंतु एक महिना उलटून देखील या टपरीधारकांनी त्यांच्या टपऱ्या काढून घेतल्या नाही. त्यामुळे दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायतने अनधिकृत टपरीधारकांना नोटीस बजावून चोवीस तासांच्या आत टपऱ्या काढून घ्या, अन्यथा सोमवारी अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता कायदेशीर कारवाई केली जाईल असे सांगून देखील या टपरीधारकांनी ग्रामपंचायतच्या दोन्ही नोटिसांना केराची टोपली दाखवल्याने अखेर आज सकाळी अकरा वाजता ग्रामपंचायतने धडक कारवाई करत सदरील टपऱ्या काढून टाकल्या. या धडक कारवाईत सरपंच राजेंद्र म्हस्कर, उपसरपंच ज्योती राजेंद्र भेरे, सदस्य अरुण भांगरे, विनोद म्हस्कर, माजी उपसरपंच तथा विद्यमान सदस्य सागर कंटे, माजी उपसरपंच राजेंद्र भेरे, ग्रामपंचायत अधिकारी विशाखा पाटील व ग्रामपंचायत कर्मचारी एक क्रेन, एक घंटागाडी, डंपरसह उपस्थित होते. तसेच वासिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारवे हे आपल्या पंचवीस पोलीस कर्मचाऱ्यांसह उपस्थित होते. मात्र या कारवाई प्रसंगी अनेक ग्रामपंचायत सदस्यांनी दांडी मारल्याचे दिसून आल्याने वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले आहे.
काढून घ्या. नुकसान होईल परत, नुकसान होईल तुमचं,
काय माझी हो बरोबर आहे.
नुकसान होईल. बाजूला नाही तर बाहेर काढा.
काय पंचवीस वर्ष माझी टपरी इथं आहे, बरोबर आहे. तुम्हाला त्यांचे अर्ज आले, त्यांच्यावर आलेलं आहे.
आता अर्ज नाही, त्यांना विचारा, ते काढणार आहे, ते काढणार आहे.
नाही सांगितलं सरपंच साहेबांना,
तुम्हाला थांबले नाही तर आम्ही तुम्हाला ताब्यात घेऊ.
ते पण घे ना, पोरं खेळतात तिथं तिथं इथं आपलं कबड्डी खेळतात ना, त्याचं पण करून घे ना. ग्राउंडवरचं ग्राउंडवर पण
त्यांना बोलून घ्या सरपंच साहेब.
हो.
टपऱ्या आहेत, कबड्डीच्या ग्राउंडवर आहेत साहेब, टपऱ्या आहेत, पोरं कबड्डी खेळतात.
एक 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 ते करतील. तर आता नियोजन जसं असतंय तसं ते करतील.
हो चालेल. त्याचं त्याचं काय लगे जसं हे आपलं पहिलं होतं लगेच.
कोणतं करावं त्यांचं त्यांना ठरवायचे, त्यांना अधिकार आहे.
चालेल चालेल.
आणा लवकर हायड्रा.
हो हो बरोबर. हायड्रा उलट उभं ठेवायला पाहिजे होतं इथं. उभं ठेवायला पाहिजे होतं. ते झाड काढायला घेतलंय ना.
घ्या, नुकसान होईल, घ्या काढून, नुकसान होईल.
त्या कार्ड त्यांना बोललो ना
नाही नाही, आता आम्ही काय करणार?
नमस्कार. हो चालू आहे, चालू आहे. ते कोणामुळं काय झालंय त्यामुळं इथं तुला
तुम्ही अपंग माणसानं अन्याय केलाय, मी पण
तो विषय नाही,
कल्पना आहे सगळे.
या करणार आहे आता ते आंदोलन करेन ना मी पण ग्रामपंचायत मध्ये बसून करीन तिथं.
तो विषय नाही ना.
तुम्ही माझा फोटो मारला ना तुम्ही
मला काय म्हणायचं साहेब, मी काय बोलतो, किती वर्ष आले टपरीला तेव्हा अर्ज आले का? आता नवीन टपरी बसले म्हणून अर्ज आले ना.
हो पण मग किती वेळा समजावून सांगितलं परत, किती
तुम्ही त्यांच्याच कारवाई करायला पाहिजे होता ना. हो पण त्या तुम्ही
पण ते आता त्यांचा विषय वेगळा आहे ना साहेब.
वेळा सांगितलं तुला, काल रात्री पण बोलवून घेतलं त्यासाठी.
तुम्ही त्यांच्या कारवाई करायला पाहिजे. अहो पण तुम्ही त्यांच्या कारवाई करायला पाहिजे ना.
अहो पण तसा विषय नाहीच ना ना पंचवीस वर्ष आले त्या टपरीला साहेब.
तुम्ही आज अपंग माणसानं या केलाय तुम्ही.
आता ज्या अर्ज केला ते आमच्या टपरीवर केलाय का अर्ज आता?
मी ग्रामपंचायतच्या समोर बसणार तिथं आंदोलन उपोषण कराल.
नाही नाही नाही, आमच्या टपरीला आता आता आमच्या
ए ए बाबा, चर्चा करू नको. तुला बोलवलं होतं ना चर्चेला, तू आला का?
मी आलतो ना, मी होतो.
मग आता इथं चर्चा करायची वेळ नाही.
नाही नाही, मी सरपंच साहेबांना सांगतो ना.
आता नाही काही सांगायचं माझ्या पुढं. इथं आम्ही कशाला आलोय? काय खेळ चाललाय का तुमचं? ऐकायला आलोय का? बोला लवकर सरपंच, आम्हाला वेळ नाही.
ए बोलो ना. सामान काढू दे त्याला आता, तोपर्यंत हे तर काढू इकडची काढतो.
एक टपरीची अडचण असेल तर एक टपरी काढतो ना.
ते जर एका हा सगळं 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 करू.
मग त्यांनी बिल्डिंग रस्त्यावर आणले, ते तुम्ही लोक दिसत नाही तुम्हाला. गंग्याने एवढी बिल्डिंग रस्त्यावर आणले, ते दिसत नाही तुम्हाला.
आज आपण एक काय आहे, अपंग असताना आपली टपरी काढली, काय सांगाल याबाबत अतिक्रमण म्हणून?
माझ्यावर खूप अन्याय केलेला आहे ताई. माझा रो रोजीरोटी त्याच्यावर चालत होती. म्हणजे ग्रामपंचायत लोकांनी माझ्यावर अन्याय केलेला आहे, त्याच्यामुळे मी त्यांच्यावर कारवाई करेन.
किती वर्षांपासून टपरी होती आणि काय मग तुम्हाला हँडिकॅप म्हणून ती टपरी मिळाली होती, कसं काय काय
माझी पंचवीस वर्ष झाले ते टपरीच्या. नाही नाही, हँडिकॅप म्हणून नाही, मी तशी
तुमचं काय म्हणणं आहे?
हा, त्यांचं म्हणणं का टपरी काढा इथल्या, पण माझा आज घर खर्च मरण हे झालं ना, माझा आज खर्च पण गेलेला आहे.
काय म्हणणं आहे तुमचं? आज ग्रामपंचायतर्फे ती अ, अनधिकृत जे अतिक्रमण होतं ते काढण्यात आलं, काय सांगाल आपण?
ग्रामपंचायतच्या माध्यमातून अ, ग्रामपंचायतच्या परिसरामध्ये खाली अ, आम्ही ग्रामपंचायतच्या अ, समोर ज्या टपऱ्या होत्या त्या आम्ही टपऱ्या एक दोन महिन्यापूर्वी काढल्या होत्या आणि मग अ, असणाऱ्या डाव्या हातालाही काही शेड होते, त्यांनाही आम्हाला आम्ही विनंती केली आणि त्यांनी आमचं ऐकलं आणि त्यांनी स्वतःहून ते काढून घेतलं. पण जे खापरी शाळेच्या बाजूला दोन ज्या टपऱ्या होत्या त्या टपऱ्याच्या संदर्भात त्यांना वारंवार आम्ही संपर्क साधला, त्यांना चोवीस तासाचा अल्टिमेट दिलं, त्यांना रिक्वेस्ट केली होती. एवढंच नाही तर इतर माझे जे प्रतिष्ठित काही मित्रमंडळी आहेत का त्यांनी त्यांच्या शब्दाला थोडंसं गावामध्ये मान सन्मान आहे, अशा लोकांनीसुद्धा त्यांच्याबरोबर संपर्क साधला आणि तुम्ही स्वतःहून काढून घ्या, जेणेकरून ग्रामपंचायतीला तिथे यावं लागणार नाही, पुन्हा एवढं पोलीस बंदोबस्त ते सोबत घेऊन येणार ते येणार नाही. म्हणजे एवढं सगळं असतानासुद्धा त्यांनी आमचं कुठल्याही पद्धतीचं काही ऐकलं नाही आणि त्यांनी वेगळ्या पद्धतीच्या स्टेटमेंट दिल्या आणि त्यांनी मी मग ना नाईलाज असतो आम्हाला ठरल्याप्रमाणे मासिक मिटिंगमध्ये जे आमचं ठरलं होतं त्याप्रमाणे आम्ही तिथे गेलो आणि त्या टपऱ्या आम्ही काढलेल्या आहेत.
एकदम अशी म्हणजे अचानक अ, त्याच अ, विभागावरती कशी काय कारवाई केली?
आ- अचानक नाही म्हणता येणार, अचानक नाही म्हणता येणार.
म्हणजे काय काय तक्रार वगैरे होती का आपल्याकडे? कसं?
तिथे असणाऱ्या काही लोकांच्या रहिवाशांची तक्रार होती, त्यांचं लेखी अर्ज आमच्याकडे आलेलं होतं आणि वारंवार ते आम्हालाही प्रश्न करायचे, सदस्यांना प्रश्न करायचे की तुमच्यामध्ये होत नाही का, तुम्ही कोणाच्या दबावामध्ये आहेत का, मग नेमकं कारण काय, मग तुम्ही विल-, विलंब का करता, असे असंख्य उपप्रश्न ते आम्हाला विचारत होते.
हां,
म्हणजे आमचं आम्ही कधी कधी साहजिकच आहे, ग्रामपंचायत जरी असलो आम्ही सरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य जरी असलो तरी आम्ही कारवाई करताना अं, शासक शासकीय काही नियम आहेत ते थोडं आम्ही तपासून पाहतो आणि मग समोरच्या व्यक्तीला संधी देतो की त्याला समजावून सांगतो आणि मग वारंवार अ, त्यांना एवढं सगळं संधी देऊन सुद्धा आणि तक्रारदार आम्हाला फोन करतायत की तुम्ही क-, कधी कारवाई कराल, तुम्ही कोणाच्या दबावामध्ये आहेत का, मग हे सगळं विचारणा करत असतात आणि मग नाईलाज असतो आम्ही, मग नाईलाज असतो नाही म्हणता येणार, मग आम्ही त्यांना कायदेशीररित्या नोटीस पाठवून ती कारवाई केलेली आहे.
मग पुढे कुठचे पुढचे जे आता बरेच अतिक्रमण आहेत वासिंदमध्ये, पुढची कुठली कारवाई असणार आहे तुमची?
मुद्दा असा आहे की आमचं ज्या ज्या आमच्या अखत्यारीतले जे विषय आहेत ते त्या त्या स्तरावर आम्ही, अ, काढण्याचं आम्ही नियोजन करणार आहोत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.